मी सुद्धा पंच्याण्णवपासून काम करतोय. अशा ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचं काम केलं जिथं भारतीय जनता पार्टी नावसुद्धा करू शकत नव्हतं, असे आमचे जे वार्ड होते त्या वार्डामध्ये. पण आता जे काही चांगले दिवस आले किंवा चांगले हे, तर आता जे काही समीकरण बसलं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आवडलेलं नाही, म्हणजे माझ्यासहित कोणालाच आवडत नाही, पण आम्हाला तसं काही बोलायचं कुठं ॲक्सेस पण नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आता जे आम्ही काम करतोय ते भारतीय जनता पार्टीसाठी न करता आम्ही शिंदे गटासाठी काम करतो असं आम्हाला वाटतं. असं आम्हालाच नाही तर आता मतदाराला सुद्धा वाटतंय का त्यांच्याकडे गेलं का ते आम्हाला एकच म्हणतायत की तुम्ही शिंदे गटाचं काम करताय, भारतीय जनता पार्टीचं काम करताय. मग आता भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे की शिंदे गटाचं काम करायचं आहे? आणि शिंदे गटाचं जर वजे उचलायचे असेल आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्याला तर क क क कौरव उचलायचे, लोकसभेला उचललं, विधानसभेला उचललं, महापालिकेला पण ते हे करणार. आणि ज्यावेळी स्थानिक लेवलची निवडणूक येते तेव्हा नेते पण बाजूला होऊन जातात, मग त्यावेळेस तिथे मध्ये आपापले लढा, मग तिथं आमच्या विरोधात उभा राहतात. आणि आता ते काय त्यांचं सर्रास लूटमार चालू आहे सत्तेत असल्यामुळं. ते त्यांचे का कार्यकर्ते त्यांच्याकडे नाही, पण त्याचे काही त्यांनी आहेत केले कार्यकर्ते ठेकेदार स्वरूपात, ते पैसे कमवणार, आमच्या कार्यकर्त्याचे खर्च करणार आणि ते उद्या आमच्याच लोकांना पाडणार. त्याच्यामुळं कार्यकर्त्याचीच नाही तर मा मतदाराची सुद्धा मानसिकता आता राहिलेली नाही. आणि पंच्याण्णव हजार मतदान पश्चिम विधानसभेतून पडलं आहे. एखाद्या आमदाराला निवडणूक लढायची असली तर एखादा आमदार म्हणला असतं स्वतःहून की भारतीय जनता पार्टीचं, कारण की भारतीय जनता पार्टीचं काम लाग कार्यकर्ते लागणारच त्यांना. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं किंवा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यामुळं पंच्याण्णव हजार मतं मिळाले, एवढं सुद्धा बोलण्याचं त्यांनी सौजन्य दाखवलं नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं एवढं होऊन सुद्धा म्हणते की आम्ही मोठा भाऊ आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली, सात खासदार त्यांचे निवडून आले. भारतीय जनता पार्टीचं काही यश नाही याच्यामध्ये, काही काही रोल नाही का? मग भारतीय जनता पार्टीच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना बाजूला करून याला मुख्यमंत्री केलं, म्हणजे बाजूला त्यांना व्हावं लागलं, इतका मोठा त्याग त्यांनी केला. एवढा त्याग करून जरी समजा त्यांना असं वाटत असेल की आमच्यामुळंच तुम्ही दुय्यम स्थान भारतीय जनता पार्टीला देण्यात येऊ राहिलं आणि कार्यकर्ता सहन करीत नाही. कार्यकर्त्याला कुठंतरी थांबावं आणि नाही तर मग काम दुसऱ्याकडे करावं असं वाटतं. मतदारसंघातला जर विषय केला तर मतदारसंघातल्या नागरिकांची अशी इच्छा आहे की तुम्ही शिवसेना जी आहे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना शिवसेना आहे त्याच्यामध्ये तुम्ही जावं आणि तिथून तुम्ही लढावं किंवा तिथून आमचा आवाज बनून तुम्ही समोर यावं, अशी त्यांची इच्छा आहे.
तुमच्यासोबत किती पदाधिकारी आणि किती माजी नगरसेवक आहेत?
असं आहे की माझ्यासोबत पाच सहा नगरसेवक मी धरून, त्याच्यानंतर दोन एक जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, पदाधिकारी आहे अनेक कार्यकर्ते यायला उत्सुक आहे. पण आताच नाही, टप्प्याटप्प्याने येतील सर्व. आणि आता निर्णय घेतलाय.
आता तुम्ही पक्षप्रवेश जाहीर केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच भाजपचे नेत्यांचे फोन येतात, तर काय त्यांची समजूत काढते काढण्याचा प्रयत्न होतो, तुम्ही काय त्यांना तुमच्या तुमच्या भूमिकेवर ठाम राहणार आहे?
असं आहे की इतक्या दिवसाने मी काही आज एका दिवसात हे सगळं होत नाही, गेल्या अनेक दिवसापासून हे चालू होतं आणि लोकसभेपासून चालू होतं असं पाहायला गेलं तर की असं मान्य नाही किंवा करायचं नाही, पण नेहमीप्रमाणे ग्राह्य धरायचं, पुढे जाणार नाही, काही करणार नाही. आणि आता जेव्हा चौकून हे येतं त्यावेळेस ते फोन करते. आता आज आता उशीर झाला त्याला, कारण की आता निर्णय घेतला आहे आणि माझा एकट्याचा निर्णय नाही, सगळ्या सामूहिक निर्णय, त्याच्यामुळे सामूहिक निर्णयामध्ये मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही ऑफिसचा.
तुम्ही आत्ता बोलून दाखवताय की शिंदे गटाच्या आम्ही किती दिवस ओझे उचलायचे, लोकसभा त्यांना, विधानसभा त्यांना, त्यांचेच ठेकेदार, त्यांची लूटमार सुरू आहे आणि भाजपला दुय्यम स्थान दिलं जातं त्यांच्याकडनं. तुमचा नेमका रोष शिंदे गटावर आहे की भाजपातल्या नेत्यावर आहे?
नाही, नंबर एक तर शिंदे गटावर आहे की त्यांचं सगळं करून बी ते आमच्यावरती दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही हे वरिष्ठांना सांगितलं का?
मी आता वरिष्ठापर्यंत ही गोष्ट जातेच नाही. वरिष्ठ जर वरिष्ठमध्ये कोणते शहरातले जे वरिष्ठ आहे, जे स्वतःला वरिष्ठ म्हणतायत किंवा आहे समजा आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील किंवा पदाधिकारी असतील, त्यांनी कार्यकर्त्याची भावना ऐकली पाहिजे.
कोण? हम्म, हम्म,
त्यांना सुद्धा कळतंय, असं नाही त्यांना कळत नाही, त्यांना सुद्धा कळतंय की बाबा आपल्या कार्यकर्त्याला कुठलं काम नाही किंवा कोणतं हे नाही, तो काय करतो, कसं राहतोय.
हम्म, हम्म. बरोबर.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कोणत्याच पक्षात तुम्हाला भेटणार नाही असे.
हम्म,
स्वतःच खर्च करून मिटिंगला येतील, स्वतःच खर्च करून पेट्रोल टाकून तुमच्या आंदोलनाला येतील, स्वतःच खर्च करून कार्यक्रमाला येतील, कोणती अपेक्षा नाही त्यांना.
हम्म,
फक्त त्यांना असं वाटतं की आपण ज्या ह्याच्यात आहे. पण आता त्यांचं बी सहनशीलता संपत आली, कारण काय ते स्थानिक लेवलला त्यांचे कार्यकर्ते पैसे कमवून, ठेकेदारी करून पैसे कमवून गब्बर होते.
हम्म.
उद्या महापालिकेत निवडणूक आली, युती राहणार नाही, ते आमच्या विरोधात लढणार. त्या कार्यकर्त्याची बिचारीची ताकद नाही तेवढी, तो त्यांचं सगळं टिकू शकत नाही, त्याला पण कुठंतरी निराशा होती, बाबा आपण कशासाठी करतो मग हे सगळं.
बाबू.
आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्याला काही ना काही कोणी पदासाठी म्हणा किंवा कोणी नगरसेवकसाठी म्हणा, अपेक्षा घेऊनच काम करतं सगळे.
नाही, पण शहरामध्ये शिंदे गट आणि तुम्ही भाजपा, शहरातले तीन विधानसभा मतदारसंघ होते आहेत आणि तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि शिंदे गट यांचंच वर्चस्व आहे. मग तुम्हाला सावे मदत करत होते का आणि शिरसाटांनी जयस्वाल मदत करत नव्हते का? की शि लक्षात आलं तुम्हाला, शहरामध्ये शिंदे गट आणि भाजपा यांची सत्ता आहे तिन्ही मतदारसंघामध्ये.
शिरसाट
पूर्वमध्ये तुमचे भाजपचे, पश्चिममध्ये तुमचे शिंदेचे आणि मध्यमध्ये शिंदेचे. तर मग नेमका रोष म्हणजे कोणावर, कोणाकडनं कामाची अपेक्षा करताय?
असं आहे की नुसते आमदारच नाही, मंत्री म्हणजे माननीय आपले आदरणीय अतुलजी सावे साहेब मंत्री, डॉक्टर कराड साहेब मंत्री होते, केंद्रीय मंत्री होते.
हो. हम्म. हम्म.
पहिल्यांदा शहराला इतके मंत्री मिळाले तर भारतीय जनता पार्टीचे पहिल्यांदा दोन्ही बी मंत्री शहरामध्ये होते.
हम्म. हम्म.
पण जसं पाहिजे तसं रिस्पॉन्स आता पश्चिम विधानसभेमध्ये किंवा मध्य विधानसभेमध्ये सावे साहेब काही लक्ष देत नाही, ते फक्त पूर्व मतदारसंघामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
सावे साहेब काही लक्ष देत नाही, ते फक्त पूर्व मतदारसंघामध्ये.
हम्म. हम्म.
डॉक्टर साहेबांना खासदारकी लढायची होती म्हणून त्यांनी आतापर्यंत इंडियन इंडियन केलं. ज्या दिवशी त्यांचं तिकीट नाही झालं, दुसऱ्याला मिळालं, त्या दिवसापासून ते कार्यकर्ते संपर्क तोडला त्यांनी, कराड साहेबांनी सुद्धा.
हम्म. कोणी? कराड साहेब.
आतापर्यंत त्यांचा मला फोन आला नाही.
हो.
मला रात्री त्यांनी फक्त एक मिस कॉल दिला, ऑफिसला फोन केला, घेतला नाही.
हम्म. बर, आता तुम्ही तुमच्याशी देवेंद्र फडणवीस संपर्क साधण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही त्यांच्यापासून त्यांना बोलत नाही आहात अशी चर्चा आहे.
नाही, अजून तर मला तसं काही नाही. मी सगळ्याशी बोलतोय, मला काही भीती नाही ना कोणाची. म्हणजे मला काही असं नाही की मला भीती नाही, म्हणजे मी चोरून चोरून जाणार आहे किंवा मी असं हे करतो असं काही नाही. मी त्याला भेटायला जायला तयार आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबाला भेटायला सुद्धा तयार होतो, भेटायला तयार होतो म्हणजे आता मी भेटायला भेटायला मी त्यांना काही अडचण नाही आहे. मी त्यांना मेसेज सुद्धा केलेली आहे की मला एक पाच मिनिटं द्या, दोन मिनिटं द्या, एक मिनिट द्या. तर त्यांनी मला मला त्यावेळेस वेळ दिला असता तर मी त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगून मी जाणार होतो. असं नाही की त्यांना न सांगता जायचं.
तुम्ही तीन दिवसापूर्वी उद्धव साहेबांना भेटला, विरोधी पक्ष नेत्यांच्या उपस्थित, खरं?
भेटलो मी त्यांना.
त्यांनी आपल्याला कमिटमेंट दिली पश्चिम विधानसभा तिकिटाची.
नाही नाही, असं आहे की कमिटमेंट इमिटमेंटसाठी मी तिकडे चाललो नाही, आमदारकीसाठी तिकडे चाललो नाही आणि काही असं हे म्हणून चाललो नाही.
बर,
पण आता काम करायची इच्छा नाही राहिली आता याच्यामध्ये. आमचं भांडण कोणाशी आज?
मग आता
आमचं भांडण उद्धव ठाकरे उद्धव सेना साहेबांच्या आपलं ठाकरे साहेबांच्या शिवसेनेशी आणि शिंदे गटाशी.
शिंदे गटाची.
बरं, ते बी त्यांचं बी उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे ते पण काही एवढं नाही, पण शिंदे गटाशी आम्ही भांडण नाही आमचं.
बर
आम्हाला ज्याचं काम नाही का तोंड नाही पाहिजे त्याचं काम करायची वेळ होते, कशासाठी काम करत तिथं?
बर,
तुमचा.
तुम्ही सात तारखेला शिवसेनेत प्रवेश करताय शिवसंकल्प मेळाव्यात सूर्या डान्सला.
आता सात होईल, आठ होईल, दहा होईल माहीत नाही, पण प्रवेश करणार आहे.
मग उद्धव सेनेने जर तिकीट नाकारलं पश्चिम, तर तुम्ही परत भाजपमध्ये येणार.